नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण कार्तिक महिन्यातील शुद्ध पक्षातील येणाऱ्या प्रबोधिनी एकादशीचे महत्त्व, या एकादशीला काय करतात, तसेच या एकादशीचे उपाय, या एकादशीची व्रत कथा जाणून घेणार आहोत. कार्तिक शुद्ध एकादशी ही कार्तिक महिन्याच्या शुद्ध पक्षातील 11वी तिथी आहे. कार्तिक शुद्ध एकादशीला प्रबोधिनी एकादशी असेही म्हणतात. देवशयनी आषाढ एकादशीला निद्रिस्त झालेला भगवान विष्णू प्रबोधिनी एकादशीला जागा होतो अशी कल्पना यामागे आहे. कार्तिक शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंतच्या काळात कोणत्याही एखाद्या दिवशी घरच्या घरी तुळशीचे लग्न करण्याची प्रथा आहे. तुळशी विवाहात तुळशीचा विवाह कृष्णाशी म्हणजेच विष्णूशी लावतात. प्रबोधिनी एकादशीला देव प्रबोधिनी असेही म्हणतात. हिंदीत देव उठणी एकादशी किंवा देवोत्थनी एकादशी असेही म्हणतात. आता आपण पाहूया या एकादशीला काय करतात. क्षीरसागरात शयन करत असलेले श्री विष्णूंना उठवून मंगल कार्य आरंभ करण्याची प्रार्थना केली जाते. मंदिर आणि घरामध्ये उसाचे मंडप तयार करून सत्यनारायणाची पूजा केली जाते आणि त्यांना बोर, आवळ्यासह इतर मोसमी फळांचा नैवेद्य दाखवला जातो. मंडपात शालिग्राम आणि तुळशीचा विवाह सोहळा आयोजित केला जातो. मंडपाची प्रदक्षिणा घालून अविवाहित लोकांच्या विवाहासाठी प्रार्थना केली जाते. भगवान विष्णू जागे होतात, चातुर्मास संपतो आणि 4 महिन्यांपासून थांबलेले विवाह, गृहप्रवेश इत्यादी शुभ कार्ये सुरू होतात. भगवान विष्णूंच्या शालिग्राम रूपाचा तुळशीशी विवाह होतो, त्यामुळे ही एकादशी अत्यंत फलदायी मानली जाते. देव उठणी एकादशीच्या दिवशी काही उपाय केल्याने आर्थिक अडचणी दूर होण्याबरोबरच जीवनातही सुख समृद्धीही वाढते. आता आपण पाहूया देव उठणी एकादशीला करावयाचे उपाय. देव उठणी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंचा पंचामृताने अभिषेक करावा. असे केल्याने तुमच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या अडचणी दूर होतील आणि तुम्हाला तुमचे कौशल्य दाखवण्याच्या नवीन संधीही मिळतील. जर तुमच्या वैवाहिक जीवनात वियोगाची परिस्थिती असेल आणि दिवसेंदिवस क्लेश होत असतील तर देवउठणी एकादशीच्या दिवशी माता तुळशीची पूजा करा. या दिवशी लक्ष्मी माता आणि तुळशी मातेला सौभाग्याच्या वस्तू अर्पण करा. देवउठणी एकादशीला दान करण्याचे विशेष महत्त्व मानले जाते. त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडचणींवर मात करण्यासाठी देवउठणी एकादशीच्या दिवशी एखाद्या गरीब किंवा गरजू व्यक्तीला अन्नदान करा.
देवउठनी एकादशीला श्रीमद भागवत कथेचे पठण करणे पुण्यदायी मानले जाते. जर तुम्ही आर्थिक अडचणींनी त्रस्त असाल तर देवउठनी एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तात भगवान विष्णूंची पूर्ण भक्तिभावाने पूजा करावी आणि एका पानात ओम विष्णुवे नमः लिहून देवाच्या चरणी अर्पण करावे. दुसऱ्या दिवशी हे पान पिवळ्या कापडात गुंडाळून तिजोरीत ठेवावे. देवउठनी एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून प्रदक्षिणा केल्यास भगवान विष्णू तसेच माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. असे केल्याने घरातील दारिद्र्य दूर होऊ शकते. धर्मराज युधिष्ठिर म्हणू लागले की हे देवा, कार्तिक शुक्ल पक्षातील एकादशीबद्दल सांगा. या एकादशीचे नाव काय आहे आणि तिचे व्रत पाळण्याची पद्धत काय आहे, तसेच हे व्रत केल्याने कोणते फळ मिळते, कृपया हे सर्व तर्कशुद्धपणे सांगा. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील तुळशी विवाहाच्या दिवशी येणाऱ्या या एकादशीला विष्णू प्रबोधिनी एकादशी, देवप्रबोधिनी एकादशी, देवोत्थान एकादशी, देवउठनी एकादशी, देवउथनी एकादशी, कार्तिक शुक्ल एकादशी आणि कार्तिक शुक्ल प्रबोधिनी एकादशी असेही म्हणतात. ही एकादशी मोठ्या पापांचा नाश करणारी आहे. आता मी आपल्याला त्याची महानता सांगतो, लक्षपूर्वक ऐका. आता आपण जाणून घेऊया देवोत्थान एकादशीची व्रतकथा. एका राजाच्या राज्यात सर्व एकादशीचे व्रत पाळत असे. एकादशीच्या दिवशी प्रजा, चाकरमान्यांपासून जनावरांपर्यंत कुणालाही अन्न दिले जात नव्हते. एके दिवशी दुसऱ्या राज्यातील एक माणूस राजाकडे आला आणि म्हणाला, महाराज, कृपया मला कामावर ठेवा. तेव्हा राजाने त्याच्यापुढे एक अट घातली की ठीक आहे, ठेवू, पण रोज तुम्हाला जेवायला सगळं मिळेल, पण एकादशीला जेवण मिळणार नाही. त्या माणसाने त्यावेळी होकार दिला, पण एकादशीच्या दिवशी त्याला फलाहार दिल्यावर तो राजासमोर जाऊन विनवणी करू लागला की महाराज, याने माझे पोट भरणार नाही, मी उपाशी मरेल, मला अन्न द्या. राजाने त्याला परिस्थितीची आठवण करून दिली, परंतु तो अन्न सोडण्यास तयार नव्हता. नंतर राजाने त्याला पीठ, डाळ, तांदूळ इत्यादी दिले. नेहमीप्रमाणे तो नदीवर पोहोचला. आंघोळ करून अन्न शिजवू लागला. जेवण तयार झाल्यावर तो देवाला हाक मारू लागला की ये देवा, अन्न तयार आहे. त्याच्या हाकेवर भगवान पितांबर धारण करून चतुर्भुज रूपात आले आणि प्रेमाने त्याच्यासोबत भोजन करू लागले. अन्न खाऊन देव अंतर्धान पावला आणि तो आपल्या कामाला गेला. 15 दिवसांनी पुढच्या एकादशीला तो राजाला म्हणू लागला, मला महाराज दुप्पट सामुग्री द्या. त्या दिवशी मी उपाशी राहिलो. राजाने कारण विचारले असता त्याने सांगितले की देवही माझ्यासोबत जेवतो, म्हणूनच ही सामग्री आम्हा दोघांसाठी पूर्ण नाही.
हे ऐकून राजाला फार आश्चर्य वाटले. राजा म्हणाला की देव तुझ्या बरोबर खातो यावर माझा विश्वास नाही. मी खूप व्रत पाळतो आणि पूजा करतो, पण देव मला कधीच दिसला नाही. राजाचे म्हणणे ऐकून तो म्हणाला की महाराज, विश्वास बसत नसेल तर या आणि बघा. राजा एका झाडामागे लपून बसला. त्या व्यक्तीने जेवण तयार केले आणि देवाला हाक मारली, पण देव आला नाही. शेवटी तो म्हणाला की अरे देवा, तू आला नाहीस तर नदीत उडी मारून जीव देईल. पण देव आला नाही. मग प्राण अर्पण करण्यासाठी तो नदीकडे निघाला. आपल्या प्राणाची आहुती देण्याचा त्याचा ठाम इरादा जाणून लवकरच देव प्रकट झाले आणि त्याला थांबवले आणि त्यांनी एकत्र बसून जेवण केले. खाऊन पिऊन झाल्यावर त्यांनी त्याला आपल्या विमानात बसवून आपल्या निवासस्थानी नेले. हे पाहून राजाने विचार केला की मन शुद्ध असल्याशिवाय उपवासाचा फायदा नाही. यातून राजाला ज्ञान प्राप्त झाले. त्यानेही मनापासून उपवास सुरू केला.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.